भाजपला कुबड्यांची गरज नाही अशी घोषणा करून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मित्रपक्षांना इशारा दिला होता त्याला दोन दिवस उलटत नाही तोच भाजपने मित्रपक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोलापूर जिल्ह्यात धक्का देत त्यांचे मोहोळमधील दोन माजी आमदार राजन पाटील व यशवंत माने यांना आपल्या पक्षात सामावील करून घेतले आहे इतकेच नव्हे तर माड्याचे साठ टर्मचे माजी आमदार अजित पवार गटाचे नेते बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह व विक्रमसिंह यांच्या हातीही कमळ दिले आहे मुंबईमध्ये हा प्रवेश सोहळा झाला या सोहळ्याबाबत बोलताना राजन पाटील काय म्हणाले ते पहा हास्य आता कमळ कमळ मोठ कमळ अतिशय जोमानं या जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फुलेला आहे म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर हास्य दिसत आहे हेच मी सांगितलं पक्ष प्रवेश करण्यासाठी माझ्या तालुक्यातून आणि माझ्या तालुक्याचे विद्यमान माझे आमदार बबन दादा शिंदे यांचे चिरंजीव आणि माझ्या तालुक्यातले माझे आमदार यशवंत माने यांच्या प्रवेशासाठी आम्ही लोकांना फक्त आव्हान केलं साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटर वर स्वतःच्या वाहनातून मिळाल त्या वाहनातून माझ्या मतदारसंघातले कार्यकर्ते अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खर्चानं इथं येऊन आम्हाला आशीर्वाद दिला त्याच्यावरून माझी खात्री पटली की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या कार्य माझ्या तालुक्यातल्या मतदारांना कार्यकर्ता अपेक्षित होतं तशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसाला सर तुम्ही गेल्या अनेक वर्ष तीन वेळेस राष्ट्रवाद आमदार होतात त्यानंतर तुमचा मतदारसंघ आरक्षित झाला निश्चयाने तुम्ही पक्षाचा उमेदवार निवडून आणलात आणि मुस्तलापूर जिल्ह्याचं राजकारण असं की कोणी कुणाच्या मतदारसंघामध्ये ढवळाढवळ करत नाही इंटरफिअर करत नाही मग असं काय झालं की पक्ष मतदारसंघ आता तुम्हाला सगळ्यांना मीडियावर तुम्ही बघत असाल की जिथं शिस्तच नाही पक्षामध्ये त्या बेशिस्त पक्षामध्ये राहून आपणही बेशिस्त व्हायचं का आम्ही आमचे त्यावेळेचे नेते अजितदादा त्यांच्यातरी शिस्तप्रिय माणसं म्हणून करता आम्ही अजितदादा बरोबर गेलो पण आज जर तुम्ही बघितलं मीडियावर तुम्ही बघत असाल लांब जर दर असला तरी हा देशीच झालाय पक्ष आणि ही जर पक्ष अशा प्रकारे वेळीच कंट्रोल नाही केलं तर पक्षाला महाराष्ट्रात माणसं उभा करायला सुद्धा मिळणार नाहीत अशी परिस्थिती होईल पाटलांना कोण मी ओळखत नाही मी अशा बारक्या माणसाला ओळखत पण नाही माझा मतदारसंघच ओळखत नाही मी द्या सोडू त्यामुळे त्याच्यावर नो कॉमेंट्स त्याचं मी विश्लेषण असं करतो की माझे तो आमदार होतो आमच्या घरी चाळीस वर्ष सत्ता होती आणि मग इतके वर्ष सत्ता असल्यानंतर माणसाला निगेटिव्ह वोटिंग होत असतो आणि यशवंत माने हे आमदार होते परंतु त्या तालुक्यातलं सगळं जडणघड आमचं कुटुंब कुटुंबक त्यामुळं आमच्यावर नाराजी म्हणून निगेटिव्ह थिंग म्हणून यशवंत मानेला तिचा पराभव पत्करावा लागला याच्यामध्ये दुसरं कुठलंही कारण नाही अतिशय चांगलं काम यशवंत मानेने आमच्या तालुक्यामध्ये केलं होतं त्यावेळेला दादांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी आम्हाला दिला होता परंतु केवळ मला माझ्या निगेटिव्ह थिंग जसं अनेक लोक दिग्गज पडले जातात निगेटिव्ह तशा प्रकारे निगेटिव्ह कोठीमध्ये आम्हाला पराभव देवाभाऊ महाराष्ट्रामध्ये जे दे काही मातबर नेते होऊन गेले यशवंतराव चव्हाण मी त्यांना बोळ्यानं पाहिलेलं आहे वसंतदादा पाटील पवारसाहेब हे जे एक दिग्गज नेते होऊन गेले किंवा पवारसाहेब आहे की ज्यांना महाराष्ट्राची तब्येत सगळी माहिती महाराष्ट्रामध्ये विदर्भाला काय लागतं कोकणाला काय लागतं पश्चिम महाराष्ट्राला काय लागतं खानदेशाला काय लागतं आणि त्याचा अभ्यास होतो त्याचं आता नेतृत्व या राज्यामध्ये आहे आणि म्हणून करता देवाभाऊ हे महाराष्ट्राला बरोबर घेऊन जाणारं दूरदृष्टी असणारं असं नेतृत्व आहे त्यामुळं त्यांनी जिथं जिथं आपल्याला आवश्यक आहे जिथं आपला पक्ष कमी वाटतोय किंवा जिथं पक्षामध्ये कमतरता वाटते तिथं त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी असा निर्णय घेतला असेल आणि आम्ही त्यांच्या त्या कार्यावर प्रेरित होऊन आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत हो शंभर टक्के तो मी शब्द दिलाय म्हणजे वैयक्तिक राजन पाटील म्हणून नव्हे पक्षानं गेल्या पंधरा वर्षांमध्ये त्या जिल्ह्यामध्ये केलेलं काम देवा वर आकर्षित झालेला त्या जिल्ह्यातील कार्यकर्ता नेते मंडळी या सगळ्यांच्या ताकदीवर मिळून हा जिल्हा भारतीय जनता पक्षवाही मन होईल असं मी सांगितलं तुम्हाला ते होणार हो सोलापूर जिल्ह्यात आणखीन लोक आहेत नाही तुम्हाला माहितीच आहेत रोज टी व्हीवर न्यूज येतात त्यामुळं त्यांचाही प्रवेश होणारच आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये माणसं उभा करायला कर्तृत्व माणसं उभा करायला सुद्धा मिळणार नाही इतरांना एवढे मी तुम्हाला शब्द नाही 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 कारण इथं रणजित शिंदे माडा तालुक्याचा तरुण कार्य तरुण नेता आणि त्याचा बंधू विक्रम शिंदे या दोघांना तिथं कधीही नेत्याच्या जवळ ज्यांचा प्रवेश त्यांना उभा करायला लागतो त्या दोघांना तिथे उभा करता, करता मी साईडला गेलो मेहरबानी करून आता तुम्ही काय बत्ती लावू नका <laughs> लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका